ठाणे जिल्ह्याचे कमिशनर आशुतोष डुंबरे सरांच्या मार्गदर्शनात पोलीस खात्यात तगडा व सूक्ष्म अनुभव असणारे असे कर्तबगार श्रीरंग गोसावी एपीआय व हेड कॉन्स्टेबल गणेश गावडे, राजेंद्र थोरवे, योगेश वाघ, चंदू सावंत, रितेश वंजारी, संजय शेरमाळे या पथकाने मोठ्या शिताफीने सदर ठिकाणी सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतले आहे. घटना अशी आहे की बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी युनिट कार्यालयातील पोलीस कॉन्स्टेबल थोरवे व पोलीस कॉन्स्टेबल रामदास उगले यांना गुप्त बाबती द्वारा मार्फत माहिती प्राप्त झाली की मोटरसायकल चोरी करणारे रेकॉर्डवरील आरोपी एक अरुण राजू जगताप वय बावीस राहणार उल्हासनगर व दोन किसन नंदू गुप्ता वय बावीस राहणार उल्हासनगर हे असे ऑर्डनन्स फॅक्टरी रहिवासी कॉलनी अंबरनाथ पश्चिम या ठिकाणी येणार आहेत. त्या अनुषंगाने एपीआय श्रीरंग गोसावी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुन्हे शाखा उल्हासनगर युनिट फोर यांनी आपल्या आपल्या संपूर्ण टीमसह मोठी कारवाई केली असता त्यांच्याकडून शिवाजीनगर पोलीस ठाणे गुन्हा नंबर चारशे दहा ऑब्लिक पंचवीस I P C तीनशे तीन ऑब्लिक दोन प्रमाणे ऍक्टिवा गाडी, हिललाईन पोलीस ठाणे गुन्हा नंबर दोनशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस I P C तीनशे तीन ऑब्लिक दोन प्रमाणे दाखल ऍक्सिस गाडी व अंबरनाथ पोलीस ठाणे गुन्हा नंबर चारशे दहा पंचवीस I P C तीनशे तीन दोन प्रमाणे ऍक्सेस गाडी अशा गुन्ह्याची कबुली दिली. अशा प्रमाणे एकूण एक लाख पाच हजार किमतीच्या तीन गाड्या आरोपीसह जप्त केल्या आहेत आणि पुढील कारवाई साठी आरोपीसह गाड्या शिवाजीनगर पोलीस ठाणे यांना सुपूर्द केल्या गेल्या गेल्या आहेत.
Speed news Bharat.